या मालिकेच्या आठ डिसेंबरच्या महासंगम भागामध्ये प्रेक्षकांनो, सायली आता तुळजापूरला गेलेली आहे. सायली तर तुळजापूरला गेले, पण तिच्या मागोमाग शेपूट बनत आता प्रियासुद्धा तुळजापूरला गेलेली आहे. तुळजापूरला गेल्यावर काय झालंय घडामोडी पाहायला मिळणार आहेत. इकडे आपल्याला दाखवलं जातं की प्रतिमा पूर्णाईंच्या रूममध्ये आले आणि आता पूर्णाईंच्या रूममध्ये येऊन तिच्या जुन्या आठवणींना ती उजाळा देत असताना तिकडे आता सायली आलेली आहे. सायली म्हणते, प्रतिमा आत्या काय झालं? यावरती प्रतिमा म्हणते, अगं मला सगळ्या जुन्या गोष्टी आठवल्या गं सायली. म्हणजे खरं सांगायचं तर आता माझे आई वडील खूपच लहानपणी गेले. पूर्णाईने मला आधार दिला, मला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केला. खरं सांगू तर मी लहानच असताना माझ्या आई वडिलांना गमावलेलं असताना पूर्णाईने मला कधी आईची कमी जाणू दिली नाही, वडिलांची सुद्धा कमी जाणून दिली नाही. मला प्रत्येक ह्याच्यामध्ये पूर्णाई सपोर्ट करायची. परीक्षा असू दे, काही असू दे, पूर्णाई जागायची. आता प्रेक्षकांनो, सायलीला असं वाटायला लागलंय की हे सगळं तर प्रतिमा आत्यांच्या सोबत घडलंय ना, हा त्यांचा भूतकाळ आहे ना, मला का इतकं हे होतंय? आणि त्याच वेळेला लगेचच आता इकडे प्रतिमा सांगायला लागते की खरं सांगू का सायली, तर आता माझ्या नंतर त्यानंतर जो काही अपघात झाला ना, त्या अपघाताचे सुद्धा आता माझ्या मनावरचे व्रण काही जाता जात नाहीत. खरंच मला इतकं वाईट वाटतंय ना, आमच्या तिघांचा जो काही अपघात झाला. आता सायली विचार करते, प्रतिमा आत्याचा हा जो काही अपघात झालाय त्याच्यामध्ये सुद्धा मला वाईट वाटायचं खरंच काही कारणच नाहीयेस ना. म्हणजे खरं सांगायचं तर आता मी का हा सगळा विचार करते, तिला खूप वाईट वाटतं. इकडे अर्जुनला रुद्राचा फोन आलाय, लग्नासाठी येतोयस ना असं तो त्याला विचारतोय. अर्जुन म्हणतो, काहीच काळजी करू नको, निघालोयच आम्ही, ह्या बायकांना आटपायला उशीर लागतो. तोपर्यंत इकडे आता गिरिजा आपला फोटो पाहती आहे आणि ती सुद्धा सायलीला फोन करते, सायली तू येतीयस ना? सायली म्हणते, हो अगं मी येते, हे निघाले की येते. दोघं जण निघतायत आणि आता प्रतिमा कल्पना त्यांना आता देती आहे ते म्हणजे काही खाऊचे डब्बे वगैरे. ज्या वेळेला कल्पना त्यांना खाऊचे डब्बे देती आहे आणि त्याच वेळेला इकडे आता नागराजला भेटायला प्रिया फोन करते आणि ती फोन करून सांगते, हे बघा महिपतचा शोध घ्यायचा असेल तर आपल्याला तुळजापूरला जायलाच पाहिजे. यावरती नागराज म्हणतो, मी कशाला येऊ? यावरती प्रिया म्हणते, त्या दिवशी जर का मी तिकडे आले नसते तर तुम्हाला कुणी वाचवलं असतं, बरोबर ना? त्यामुळे निमूटपणे तुळजापूरला यायचंय, मी सांगते त्या ॲड्रेसवरती पोहोचा, मी आधी जाते. असं म्हणत ती आता सावीला मदत करायला तुळजापूरला निघालेली आहे. इकडे अर्जुन आणि सायली निघतायत, पण त्यावेळेला अर्जुन आणि सायली यांची थोडीशी भांडणं होतात प्रेक्षकांनो. म्हणजे अर्जुन आता रुद्रला फोनवरती सांगतोय, या बायकांचं म्हणजे काही संपतच नाही. आणि सायली सांगते, माझं संपत नाहीये खरं सांगायचं तर, आणि ह्या बायकांचं आटपता आटपत नाही रे, काय करायचंय सांग तू मला. असं म्हणत असताना मग हे सगळेजण बोलत असतात आणि त्यावरती सायली चिडते. बायकांचं आटपत नाही, बायकांचं आटपत नाही, काय बोलताय तुम्ही? बायकांचं आटपत नाही, आई मला डबा देत होत्या, तो डबा घेऊन फक्त मी आता आले होते, असं आता ती म्हणायला लागते. मग अर्जुन म्हणतो, नाही नाही, म्हणजे बायकांचं काळजी करणंच आटपत नाही हो, असं मला फक्त म्हणायचं होतं. असं म्हणत लगेचच आता इकडे तो बोलायला लागते. सायली त्याच्यावरती चांगलीच चिडलेली आहे. मग त्यानंतर दोघंजणं भांडणं करत करतच तिकडून आता तुळजापूरला जायला निघालेत. त्याच वेळेला प्रिया सांगते अर्ज अश्विनला की माझी मैत्रीण सावी आहे, तिच्याकडे मी चाललेली आहे, सावीला माझ्या मदतीची गरज आहे ना. त्यावरती अश्विन म्हणतो, तू दोन तीन दिवस थांबलीस ना तर कदाचित मी सुद्धा तुझ्यासोबत येईन आणि आपण दोघं सोबतच जाऊ शकतो. यावरती ती म्हणते, नाही रे, तिला आता गरज आहे ना माझी, त्यामुळे मी आत्ताच्या आत्ता जाऊ इच्छिते, कळतंय का? असं म्हटल्यावरती मग तो ती म्हणते, ठीक आहे, तू कधी कधी मला इतकी रागवतेस ना, त्यावरती मला आता खूपच वाईट वाटतं, पण कधी कधी तू आपल्या घरच्यांच्याबद्दल इतकं पॉझिटिव्ह बोलतेस ना, त्याचंसुद्धा मला खूप छान वाटतं. ती म्हणते, आप आप माझे पण ते घरचेच आहेत ना अश्विन. असं सगळं चालू असताना फायनली आता इकडे लगेचच सायली अर्जुन जायला निघाले. त्यावरती सायली म्हणते, खरं सांगू का तर मला ना म्हणजे काही गोष्टी चांगल्या तर घडल्या पण काही वाईट पण घडल्या. आपण जर का महिपतला आणि दोघंजणं महिपत न सापडल्याचं दुःख करत आता चाललेली आहेत. त्याच वेळेला खरं तर महिपत तुळजापुरातच आहे आणि हे दोघं तिकडे आल्यावरती आता मात्र त्यांची वाट पाहतच तिकडे ते बसलेलं आहे जणू काही. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता महिपत इकडे नागेश्वरकडे आलेला आहे आणि तो विचार करतोय की नागेश्वरच माझी मदत करू शकतो. त्यावरती आता इकडे नागेश्वर त्याला सांगतो, तू माझं काम केलंस का? महिपत म्हणतो, अरे हो, मी तर तुझं काम केलं होतं, पण काय माहितीये का, तो अर्जुन सुभेदार मध्येच आला आणि त्यांनी ना त्या बाईला वाचवलं. नागेश्वरने एका बाईला मारण्याचं काम महिपतला दिलेलं आहे, पण त्यामुळे ते काम काही झालेलं नाहीये कारण अर्जुन मध्ये आलाय. आणि त्यावरती महिपत म्हणतो, आत्ता तर मी मोस्ट वॉन्टेड आहे, त्यामुळे तू जर मला आसरा दिलास तरच हे होऊ शकतं. नागेश्वर म्हणतो, चिंताच करू नको, तुझं असं रुपडं बदलून टाकतो ना की तू चिंता करायची काहीच गरज नाहीये. बरं, आता हे सगळं होत असताना मग तोपर्यंत सायली अर्जुन आता इकडे चाललेले आहेत आणि अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर मला हे लग्नच आत्ताचं आठवलेलं आहे. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते सायली, हो खरंच मला सुद्धा आपलं लग्न आठवलं, कसं आपलं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं ते. इकडे महिपत म्हणतो, हे बघ, मी इथे फार वेळ राहू शकत नाहीये, कारण काही झालं तरी सुद्धा म्हणजे खरं तर मला ना इथे राहणं शक्य नाही वाटत आहे. इतका मोठा परिसर आहे, याच्यामध्ये लग्नघर, लग्नघरात कोणीही येऊ शकतं, काहीही होऊ शकतं आणि त्यामुळे मला असं वाटतंय की या इथे राहणं मला शक्य होईल असं वाटत नाहीये. आणि त्यावेळेला मग आता तो म्हणतो, तुझं असं रुपडं बदलून टाकतो ना की तुला इथे राहण्यापासून काही पर्यायच राहणार नाही. यावरती महिपत म्हणतो, बघ हो, जमेल ना? यावरती तो म्हणतो, न जमायला काय झालंय, चल तुझा असा मेकअप करतो आणि खरंच म महिपतचा असा मेकअप करतो की आपण सुद्धा महिपतला ओळखणं जरा कठीण गेलं असतं. आणि त्यानंतर महिपतला तो म्हणायला लागतो, बघितलंस बघितलंस महिपत कसं वाटतंय, म्हणजे आता तुला तरी ओळखू येतोस का? महिपत म्हणतो, हो ते तर चांगलंच केलेलं आहे, फक्त आता कुणी इथे ओळखीचं यायला नको. इकडे आता रुद्र आणि त्याची आई वासंती यांचं बोलणं चालू असताना अर्जुन सायली आलेले आहेत आणि त्यांचं स्वागत चालू आहे. त्यानंतर मग आता इकडे आलेला आहे नागेश्वर सुद्धा. नागेश्वर आलाय, तो पण त्यांचं welcome करतोय आणि त्यानंतर मागं येऊन महिपत प्रेक्षकांना उभा राहिलाय. महिपतला ज्या वेळेला अर्जुन आणि सायली हे दोघं जण पाहतायत आणि त्यावेळेला त्यांना आता कुठेतरी आपण पाहिल्याचं त्यांना आता फील येतंय. ज्या वेळेला कुठेतरी पाहिल्याचं फील आलेलं आहे आणि त्यावेळेला कोण आहे हा असं ज्या वेळेला सगळेजण म्हणायला लागतात आणि त्याच वेळेला आता मात्र सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला आहे की नक्की आता काय झालंय ते. आणि त्याच वेळेला तो सांगतो, काही नाही अण्णासाहेब, अहो काय करताय, कुठे चाललात तुम्ही, असं म्हणत तो आता अण्णासाहेब म्हणत महिपतच्या मागे आलाय. पण महिपत तिकडून निघून गेलाय. आता सायली अर्जुनला जरा चिंता वाटते की काय नक्की झालं असेल, अचानकपणे हा माणूस असा का निघून गेलाय, असं म्हणत सायली अर्जुन आता इकडे काही बोलत नाहीयेत. तोपर्यंत प्रिया सावीकडे आले. सावीला मेहंदीमध्ये टाकण्यासाठी काहीतरी लिक्विड देते आणि ते सांगते, हे लिक्विड गिरिजाच्या मेहंदीत टाक, मग तिची शुद्ध हरपेल, त्यानंतर तिला आता आपण उचलायची आणि बाहेर फेकून द्यायची. यावरती मग आता इकडे सावीची मावशी सांगायला लागते, खरं सांगायचं तर आता दादासाहेबांनी सांगितलंय की जर का सावी या लग्नामधून पळून गेली तर हे लग्न होणार नाही. मग आपण त्यांना सांगायचं की सावी या लग्नामधून पळून गेली म्हणून, मग हे लग्न होईलच कसं, असं म्हणत आता इकडे ते दोघीजणी बोलतायत आणि त्यानंतर प्रियाची युक्ती आता कामी येणार आहे. प्रिया इथे सुद्धा कारस्थानं करायलाच मंडळी आलेली आहे आणि प्रियाची कारस्थानं काही केल्या इथे सुद्धा संपतच नाहीयेत. प्रिया आता इथे सुद्धा कारस्थानच करत आहे. त्यानंतर मग आता इकडे महिपत सांगतोय, बघितलंस तो अर्जुन सुभेदार आलाय आणि त्यांनी मला ओळखलं तर, असं काही झालं तर आता खूप मोठा गोंधळ होईल. यावरती लगेचच आता इकडे तो सांगतोय, काही चिंता करू नका महिपत शेठ, काही होणार नाहीये. आत्ता तिकडे तू उभा होतास, तुला कुणी ओळखलं का सांग बरं, तुला कुणी ओळखलं असतं तर मग बोल मला तू. यावरती तो सांगतो, नाही म्हणजे तसं कुणी ओळखलं तर नाही, असं आता तो म्हणायला लागलाय. त्यावर तो म्हणतो, काही नाही हो, कोणी तुम्हाला ओळखत नाही. पण तोपर्यंत अर्जुनला मात्र आता त्या बंद दाराचं काहीतरी आता इकडे जाणवतं की हे बंद दार बंद का आहे किंवा काय आहे, असं ज्या वेळेला त्याला जाणवलंय तो तिकडे आता प- पाहतोय की कुठे आपल्याला हे करता येईल, या बंद दाराच्या मागे काय आहे, म्हणून ज्या वेळेला तो पाहतोय तर त्याच वेळेला मग आता तो बघतोय तर त्याला महिपत आडून म्हणजे तिकडे दिसत नाही. मग अर्जुन विचार करतोय नाही नाही तो महिपत नसावा. इकडे तोपर्यंत गिरिजाला भेटायला आलेली आहे ती म्हणजे सायली. आणि गिरिजा म्हणते सगळं ठीक होईल ना सायलीताई, मला खूपच भीती वाटते. सायली म्हणते काहीच कारण नाहीये घाबरायचं, सगळं सगळं काही ठीक होणार आहे, तू कशाला चिंता करतेस. आणि गिरिजा मात्र आता या लग्नाला मनापासून आपण तयार नाही आहोत हे आता सायलीला सांगायला पाहत आहे, पण तिचं सांगणं काही होत नाही. इकडे अर्जुन म्हणतोय हे बघ काही झालं ना तरीसुद्धा बायकांना दुखवायचं नाही, कारण कसं आहे त्या आपलं घर सोडून आलेल्या आहेत ना, आणि आपलं घर सोडून ज्या वेळेला त्या येतात आपण तर आपल्या घरीच राहतो, पण त्यांना आपल्यामुळे कोणत्याही प्रकारचा धोका होईल असं आपण पाहायचं नाही. यावरती रुद्र म्हणतो काहीच काळजी करू नको, काहीही झालं तरीसुद्धा तिला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची मी शंभर टक्के काळजी घेईन. असं म्हणत असताना इकडे सायलीने गिरिजासाठी जे काही गिफ्ट आणले ते गिफ्ट देते. इकडे अर्जुन सुद्धा रुद्राला चार गोष्टी समजुतीच्या समजावून सांगतोय. या दोघांचं बोलणं चालू आहे, दोघं गळा भेट घेत आहेत. प्रिया आता महिपतचा शोध घेण्यासाठी प्रेक्षकांनो तिकडे निघून गेलेली आहे. ज्या वेळेला प्रिया महिपतचा शोध घेण्यासाठी निघून गेले आणि त्याच वेळेला मग आता इकडे ती एका मुलाला विचारते की या माणसाला पाहिलंच का तू? यावरती आता इकडे तो मुलगा म्हणायला लागलाय नाही नाही कुणाला, या माणसाला नाही, मी या माणसाला, हा बरोबर या एका माणसाच्या सोबत आता तो होता एवढं खरं. यावरती मग ती म्हणते कुणाच्या सोबत होता, काय होता? यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो ते बघा ते तिकडे माणूस आहेत त्यांच्यासोबत होता. लगेच प्रिया त्या माणसाकडे येते आणि या माणसाला तुम्ही कुठे पाहिलं का म्हणून महिपतचा फोटो दाखवते, पण तो माणूस महिपतचाच माणूस निघतो आणि तो म्हणतो नाही नाही ती सगुणा आहे ना त्यांचा ते पत्ता विचारत होते, मी काही त्यांना ओळखत नाहीये. मग ती प्रिया पुन्हा त्या मुलाकडे येते आणि काय रे कोण रे सगुणा, सगुणा कोण असं आता विचारायला लागते. त्यावरती तो सांगतो सगुणा ती काय झाडावर बसले असं म्हणत तो तिला हे करतो. तोपर्यंत इकडे सावीने आता त्या हळद म्हणजे मेहंदी लावण्यासाठी त्याच्यामध्ये काहीतरी घाण पदार्थ टाकलाय जेणेकरून तिला आता इकडे गिरिजाला बेशुद्ध करता येईल. आणि म्हणून आता ती सांगते की प्रिया कुठे राहिली? त्यावरती प्रिया आता तिकडे महिपतचा शोध घ्यायला गेलेली आहे. इकडे वासंती गिरिजाकडे आलेली आहे आणि गिरिजाला खानदानी हार देऊन तो घालायला सांगते आहे. गिरिजा विचार करते सांगू का मी यांना की मी मनापासून हे लग्न करत नाहीये म्हणून, पण तरीसुद्धा वासंती तो हार देते तिला. आणि आता इकडे ती विचार करते की मी तर मनापासून लग्न नाही करते, मग मी हार कसा घेऊ?
इकडे तोपर्यंत आता त्या हळदीमध्ये म्हणजे मेहंदीमध्ये काहीतरी टाकलेलं आहे आणि मेहंदीमध्ये टाकल्यावरती आता इकडे ती सांगते सावीला मावशी की ही लावून मेहंदी आता लगेचच गिरिजाला दे. पण त्याच वेळेला तिकडे सायली आलेली आहे आणि सायली आता ते सगळं पाहते. पण तिकडे तोपर्यंत गिरिजाने हार घातलेला आहे आणि हार गळ्यामध्ये घालून आता इकडे रुद्र तिला सांगतोय की तुम्हाला तर हार खूपच छान दिसतो आहे. आणि रुद्र मनापासून तिच्यावरती प्रेम करत असला तरी तिच्या मनात काहीतरी शंका कुशंका प्रेक्षकांनो आहेतच आणि त्यामुळे तिला वाईट वाटते. इकडे प्रेक्षकांनो अस्मिताची थोडी तब्येत बिघडलेली आहे म्हणून आपली कल्पना जरा उदास आहे आणि कल्पना इकडे प्रतिमाला सांगतीये की मला खूपच वाईट वाटतंय की काय करायचं म्हणजे आपण हे अस्मिताची तब्येत बरी नाहीये तर आपण तिचं डोहाळ जेवण करून घ्यायचं का? आता काय कल्पनाचं उलटं डोकं, तब्येत बरी नाहीये तर म्हणे डोहाळ जेवण करून घेऊया. आणि डोहाळ जेवणासाठी आता प्रतिमा म्हणते अगं असं कसं डोहाळ जेवण आता करायचं म्हणजे किती मोठा गोंधळ होईल, म्हणून मला असं वाटतं की डोहाळ जेवण आत्ता तरी आपण करू नये. त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते म्हणजे इकडे प्रतिमा की काही काळजी करू नकोस, अगं डोहाळ जेवण करायच्या वेळेला आपण पूर्णाजी आणि सायली या येतीलच, तोपर्यंत आपण तयारी तर करायला घेऊया का? असं म्हटल्यावरती ती सांगते ठीक आहे आपण तयारी करायला घेऊया. असं म्हणत लगेचच आता इकडे ती तयारी करण्यासाठी सांगते. मग इकडे आपल्या अस्मिताच्या डोहाळ जेवणाची तयारी सुरू झालेली आहे आणि तिकडे सायली आणि अर्जुन हे तिकडे लग्नाला गेलेले आहेत. तोपर्यंत लग्नाचा दिवस उजाडलाय. तोपर्यंत इकडे आता सावी आणि तिच्या मावशीचा गडबड चालू आहे. सावी आणि मावशीची गडबड चालू असताना तिकडे सायली आलेली आहे आणि सायलीने बघितलंय की यांनी काहीतरी मेहंदीमध्ये टाकलंय आणि सायली सांगत आहे की द्या ती मेहंदी मी नेते, पण हे लोक काही साई सायलीला ती मेहंदी देऊ देत नाहीयेत. आणि त्याच वेळेला मग आता मावशी म्हणते बघितलंस, ती आपल्याला प्रिया म्हणत होती ना की ही सावी ही सायली जरा अतिशाणी आहे म्हणून, तर ही सायलीच आहे बरं का, जरा आता तुम्हाला सावध राहायला पाहिजे हिच्यापासून. तोपर्यंत इकडे आता रुद्रने तिच्या गळ्यात हार घातलाय आणि छान दिसताय असं तिला सांगतोय. मग त्यावर ती आता इकडे गिरिजा विचार करते काय करू, मी सांगू का मी लग्न मनापासून करत नाही. तिच्या मनाची घालमेल काही थांबता थांबत नाही. इकडे तोपर्यंत प्रतिमा सांगते ठीक आहे आपण एक काम करूया, आपण आता म्हणजे तिची तब्येत बरी नाही आहे म्हणून घरच्या घरी हे करण्याचं काम करूया, चालेल ना? असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ठरतं की घरच्या घरी आता आपण काम करायचं आहे, म्हणजे घरच्या घरी हिनी आता सु आपलं ओटी भरणं करून घ्यायचं. तोपर्यंत आता लग्नाची गडबड चालू आहे. लग्नाच्या वेळेला इकडे सायली आणि आता गिरिजा ह्या दोघी जणी बसलेल्या आहेत. तर आता अर्जुन आणि तोपर्यंत रुद्र हे दोघं जण पाहत आहेत आणि गिरिजाकडे पाहताना रुद्रला खूपच छान वाटतंय आणि गिरिजा मात्र लाजत आहे. आणि गिरिजा आता विचार करते, सायलीला तरी सांगू का, तिच्या मनातलं काही संपता संपत नाहीये घालमेल. आणि त्यावेळेला आता मात्र ती सांगते की सायलीताई, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. पण तोपर्यंत सायलीला प्रेक्षकांनो प्रिया दिसलेली आहे आणि ज्या वेळेला सायलीला प्रिया आता दिसते आणि त्यावेळेला प्रिया दिसते त्यावेळेला ती विचार करते, प्रिया इथे काय करते, म्हणून प्रियाला पाहिला आता सायली ज्या वेळेला पुढे येते तेव्हा प्रिया तिकडून निघून जाते आणि सायली जेव्हा पुढे पुढे येत असते त्याच वेळेला सावी आता ती मेहंदी घेऊन मुद्दामच गिरिजाच्या हाताला लावण्यासाठी येते. ज्या वेळेला मेहंदी घेऊन गिरिजाच्या हाताला येते आणि त्याच वेळेला सायलीच्या हातून आता ती मेहंदी पडते ती स्वतः सावीच्या तोंडावरती. सावीचं थोबाड चांगलंच फुटलंय प्रेक्षकांनो. आणि जे काही डाव आता तिने उलटवलेला आहे तो म्हणजे आता इकडे आपल्या गिरिजावरती तो डाव तिच्यावरतीच उलटलेला आहे. आणि सायली तिच्याकडे बघते आणि सॉरी सॉरी असं म्हणायला लागते. आणि पुढील भागामध्ये प्रियाने बंगल्याला आग लावून अपशकून केलाय आणि त्यानंतर मावशी सांगते, दादासाहेब हा किती अपशकून होत राहणार आहे, हे लग्न मोडायलाच पाहिजे. पण त्याच वेळेला मग गिरिजा आता सायलीला सांगते की मी हे लग्न मनापासून करत नाहीये म्हणून आता हा अपशकून होतोय का? सायली म्हणते, हे बघ असं काहीच नाही. मग अर्जुन सायली दोघांना एकत्रितपणे आणतात आणि शुभ शकून झाला, शुभ शकून झाला असं म्हणत आहे.